गोविंद प्रभाकर कदम, कोंडेकर, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. आमच्या इथं आत्महत्याग्रस्तांना हळदीला सेंद्रिय खत दिलं आहे. आत्मा अंतर्गत किट मिळाली आम्हाला, त्याचा आम्हाला फायदा झाला.
नमस्कार, मी सचिन आवरे, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक, आत्मा अंतर्गत काम करतो इथं. आणि इथं आमच्या कृषी विभागातर्फे माननीय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री बराटे साहेब यांच्या संकल्पनेतून नाविन्यपूर्ण बाबी अंतर्गत अर्धापूर तालुक्यातील 23 शेतकऱ्यांना प्रोम ही वाटप करण्यात आलेलं आहे. आणि त्यापैकी आज आपण इथं बघत आहोत, एक प्रोम इथं तयार करण्यात आलेला आहे. आणि या प्रोममुळं रासायनिक खताचा वापर कमी होत आहे आणि शेतकऱ्यांना त्यांचं उत्पन्न जैविक निविष्ठा वापरल्यामुळे वाढ होत आहे. आणि या संकल्पनेतून शेतकऱ्यांचं उत्पादन तर वाढतच आहे, त्याचबरोबर शेतीचे आरोग्य व शेतकऱ्यांचे आरोग्यसुद्धा सुधारत आहे.
राम राम, मी संदीप लक्ष्मण डाकुलगे, संचालक, नंदीग्राम फार्मर प्रोड्युसर कंपनी. आज आमच्या शेतामध्ये प्रोम बनवलेला आहे. प्रोम म्हणजे सेंद्रिय खत, जे आपण रॉक फॉस्फेट, कच्च्या रॉक फॉस्फेटवरून या देशी गोवंशपासून जे शेण निघतं ते सर्व आपण उकंड्यामध्ये जमा करून ते पूर्ण एक फारी आथरून त्याच्यावर कच्चं रॉक फॉस्फेट राजस्थानहून आणून आपण त्याचं एक उत्तम प्रकारे, ज्याला आपण DAP म्हणतो, सेंद्रिय DAP प्रोमचं म्हणजे फॉस्फरस ऑर्गॅनिक रिच मॅन्युअर, ते आपण आपल्या शेतामध्ये बनवतो. आणि जे आपण लाखो रुपये, करोडो रुपये जे देशामध्ये आपल्या सबसिडीमध्ये जात असतात DAP सारख्या रासायनिक खतावर, रासायनिक खते 8व्या 10व्या दिवशी लागू होते आणि प्रोम हे एकदम तिसऱ्या दिवशी लागू होते. आपण त्याच्यामध्ये जैविक कल्चर टाकून ते रेडी टू फॉर्ममध्ये असते आणि आपल्या जमिनीचा सुपीकता वाढवतं. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या देशाचं सगळ्यात मोठं जे अर्थ कारण आहे त्याच्यावर अवलंबून आहे, जे सबसिडी करोडो रुपयाची जाते ती वाचते आणि पीक एकदम उत्तम प्रकारे येते. ऊस आपला त्याच्यावरच आहे, मागे ते जनावरांचा चारा त्याच्यावर आहे, पपईचे पिकं त्याच्यावर आहे, हळदसुद्धा त्याच्यावर आहे. आपण सर्व पिकं आपण आता पाहणार आहोत. आणि सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की हे प्रोम, हे सेंद्रिय खत आपण घरच्या घरी बनवायचं. 8,000 रुपये प्रति टन आपल्याला कच्चं रॉकफेस्ट मिळतं आणि त्याच्यामध्ये आपण एका टनाला 3 टन आपण देशी गोवंशाचं जे आपलं शेणखत राहतं त्याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे एका टनापासून आपल्याला 4 टन मिळतं. म्हणजे जर 8,000 गुणिले 4 म्हणजे 8,000 भागिले 4 या हिशोबानं आपल्याला खर्च.
शेतकऱ्यांची आत्महत्या हा एक अत्यंत नाजूक विषय आहे आणि याच्या मागचे कारणं पण अत्यंत सेन्सिटिव्ह वेगवेगळे पैलू आहेत. यामध्ये अवेळी पाऊस होणं, उत्पादनामध्ये सातत्य न राहणं हा एक महत्त्वाचा भाग आहे आणि उत्पादनात सातत्य न राहिल्यामुळं फॅमिलीमध्ये ताणतणाव निर्माण होणं, ताणतणावातून व्यसनाधीनता निर्माण होणं आणि आता दुर्दैवानं व्यसनांची उपलब्धता किंवा व्यसन करण्यासाठी लागणाऱ्या साहित्याची उपलब्धता सहजासहजी लोकांना अनधिकृतपणे मिळायला लागलेली आहे, हे सत्य आहे. म्हणून याच्यावरती अत्यंत नियंत्रण जर घालायचं असेल तर सरकारच्यापेक्षा लोकांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. गावामध्ये जे काही मानधनावर काम करणारे असेल, पोलीस पाटील असेल, सरपंच असेल किंवा गावातील तलाठी असेल किंवा इतर जे काही सेवाभावी मंडळी काम करतात, ज्यांना असं वाटतं की अशा व्यसनाधीनतेमुळं एखादी माता भगिनी ज्यावेळेस तिच्यावरती संकट ओढवतं, ते संकट हे आपल्या कुटुंबातलं संकट येऊ शकतं, अशा पद्धतीचं भावनात्मक किंवा एक सेन्सिटिव्हिटी दाखवण्याची गरज आहे. खरं तर अशा प्रकारचे ज्यावेळेस अडचणी निर्माण होतात त्यावेळेस ते कुटुंब पूर्ण विध्वंसकडे किंवा उघडं पडतं. मात्र एक सगळ्यात महत्त्वाची जमेची बाजू ही आहे की आमच्या कुठल्याही माता भगिनींनी त्यांची जबाबदारी, त्यांच्यावर जरी ती जबाबदारी ही जास्तीची जबाबदारी आलेली आहे. खरं तर त्या पतीना आणि पत्नीना दोघांच्या जबाबदाऱ्या ह्या महत्त्वाच्या असतात. मात्र पती सोडून गेल्यानंतर तिच्यावरती आलेली जबाबदारी पार पाडत असताना कुठले पती त्या मातेने किंवा भगिनीने आत्महत्येसारखं पाऊल उचललं नाही, ही तिच्या मनात असलेला खंबीरपणा आहे. मात्र तो खंबीरपणा जो आहे तो आता समाजामध्ये जे काही व्यसनाधीनता आहे ती कमी करण्यासाठी सुद्धा तोच खंबीरपणा, ते संघटन, तोच थोडासा का तिच्यामध्ये असणारे वेगवेगळे रूपं, मग लक्ष्मी असेल, दुर्गा असेल, सरस्वती असेल, तर त्या ठिकाणी तिचं ते वेगळं रूप सुद्धा आता समाजाला दाखवण्याची गरज आलेली आहे. आणि याच्यातून निश्चितपणे जे काही आपले उघडे म्हणजे आपले जे काही कुटुंब अडचणी येतात त्यासाठी दुसऱ्या अँगलने जर विचार केला की कृषी शेतीमधला खर्च कमी करणं, म्हणजे घरच्या घरी प्रॉमच्या सहाय्य प्रॉम तयार करणं, विशेषतः त्याच्यामध्ये 20% रॉक फॉस्फेट आणि 80% शेणखत वापर करणं, जैविकचा वापर करून त्यामध्ये जे काही मार्केटमध्ये मिळणारं 900-1000 रुपयाची बॅग आहे तीच आपल्या घरच्या घरी 300 रुपयात तयार करता येते. म्हणजे आमचा तिथं खर्च वाचणार आहे. आमचं जे काही शेणखत आहे त्या ठिकाणी त्याचा अत्यंत कार्यक्षम पद्धतीने वापर होईल. त्यामध्ये जैविक पद्धतीने काही बॅक्टेरिया ॲड केले का त्यामध्ये त्याची कार्यक्षमता वाढेल. त्याचबरोबर फवारणीसाठी सुद्धा आपल्याला खर्च फार मोठा होतो, तो पण आपल्याला जैविक पद्धतीने कसा कमी करता येईल, अशा पद्धतीचे आपण जिल्ह्यामध्ये 334 शेतकऱ्यांना 64 गावामध्ये हा प्रयोग राबवला आणि त्याच्या माध्यमातून त्यांना स्वतःच्या शेतामध्ये सुद्धा उत्पादन खर्च कमी होईल आणि भविष्यामध्ये त्यांना याची माहिती झाल्यामुळं काही प्रमाणात ते स्वतःसुद्धा असा छोटासा उद्योग सुरू करून शेतकरी टू शेतकरी त्याची विक्री करू शकतील. याच्यामध्ये शेतकरी टू शेतकरी विक्री करण्यासाठी विश्वास सगळ्यात महत्त्वाचा आहे. लायसनपेक्षा लायसन हे कागदोपत्री झालं किंवा लिगली झालं, लिगलच्या पुढं असतं विश्वास. तो विश्वास त्यांनी त्या त्या भागात संपादन करून निश्चितपणे त्या शेतकऱ्यांनासुद्धा मदत होईल, यांनासुद्धा उद्योगाचं एक साधन होईल असं आम्हाला वाटतं.
हॅलो, हां नमस्कार. मी विशाल वसंतराव बिराडे, तालुका कृषी अधिकारी अर्धापूर. आज या खरीपामध्ये आमच्या तालुक्यात आत्मा अंतर्गत आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना प्रोम खतासाठी 4000 रुपयाची किट देण्यात आली होती व सदरील प्रोम खतामार्फत खत कसं तयार करावं ह्याचे मार्गदर्शन तालुका कृषी अधिकारी कार्यालय व आत्मा अंतर्गत देण्यात आलेले होते. या खतामुळे आत्महत्याग्रस्त कुटुंबातील शेतकऱ्यांना कमी खर्चात त्यांचं खत निर्मितीसाठी प्रेरणा भेटलेली आहे व तालुक्यामध्ये 3.2 मेट्रिक टन खत हे प्रोम खत तयार करण्यात आलेलं असून या खतामध्ये रॉक फॉस्फेट हे 18% असते. 18% खतामध्ये 10% हे पहिल्या वर्षी भेटतं व 8% खत हे दुसऱ्या वर्षी भेटते. त्यामुळे जमिनीची पोत सुधारते आणि यावर्षी आमच्या आत्महत्याग्रस्त कुटुंबातील शेतकऱ्यांना या खताचा वापर केल्यामुळे उत्पन्नामध्ये 10%ची वाढ दिसून आलेली आहे.